Why so shy, shy, shy? Hey! सुंदरी सुंदरी तुझं नाव काय? गाव काय आहे ग? अरे सुंदर, Why so shy, shy, shy? Hey! सुंदरी सुंदरी काय आहे तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदर.
नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लातूरकर भावांनो. आजचा व्हिडिओ खास जबरदस्त झाला आहे, तर पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तसेच तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन विसरू नका. तसेच तुम्ही माहिती आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता जिथे मी बीट माप जे ओपन केले ते बीट माप जे ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप जे ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता सॉंगला आपण अशा प्रकारे काय बीट लावलेली आहे. बीट लावल्यानंतर PNG add करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचे. मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक PNGतून ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर त्या PNGला 4-5 सेकंद वाढून घ्यायचं. वाढून घ्यायचं, 3 डॉटवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. फुल एरिया कंपोज करून घ्यायचं. मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक PNG add झालं. ॲड झाल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG add करायचं. ॲड केल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करायचं, फुल एरिया कंपोज करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या ठिकाणी PNG add करून घेत आहोत. तसेच मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला आहे ते कमेंट करून सांगू शकता. तर मित्रांनो बघू शकता आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी PNG add करून घेते. 3 dot clear full area compose करून घ्यायचे. फुल एरिया कंपोज करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता PNG सर्व ॲड झाले. हे PNG आपण डेमोसाठी वापरले. ह्या PNG ठेवून तुमचा PNG वापरू शकता. प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो एक ग्रीन स्क्रीनचा इफेक्ट आहे, इफेक्ट व्हिडिओ आहे, ते व्हिडिओतून ॲड करून घेते. ॲड करून घेतल्यानंतर त्या व्हिडिओला 16.2 सेकंद कट करून घेते. कट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे व्हिडिओ ॲड झाले. ॲड झाल्यानंतर व्हिडिओला टच केला. टच केल्यानंतर इफेक्टवर जायचे. इफेक्टवर गेल्यानंतर ॲड इफेक्टवरती जायचे. ॲड इफेक्टवरती गेल्यानंतर क्रोमा के म्हणून एक इफेक्ट आहे, इफेक्ट ॲड करून घेते. ॲड करून 3 डॉटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर 5128वर ठेवायचे. ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे PNG आपल्या ॲड झाल्यानंतर त्या PNGला इफेक्ट लावण्यासाठी जे आपल्या शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट PNGचा इफेक्ट दिसत त्या PNGला टच करायचं, इफेक्ट जायचे, इफेक्ट कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट माप प्रोजेक्ट ओपन घ्यायचे. जे फर्स्ट PNG आहे PNGला टच करायचं, त्याचे पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय PNGला इफेक्ट अप्लाय झालेला आहे. अप्लाय झाल्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली सेकंड PNGचा इफेक्ट आहे, PNGला टच करा, टच इफेक्ट जायचे, इफेक्ट आणि कॉपी इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर आपला बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन घ्यायचं. सेकंड PNG touch करा, टच पेस्ट इफेक्ट करा. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय दुसऱ्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला. आपल्या जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे थर्ड पिनचा इफेक्ट आहे तिथे तुम्हाला टच करायचं, इफेक्ट जायचं, इफेक्ट केल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर आपला जे बीट माप प्रोजेक्ट आहे ते बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट माप प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर जे थर्ड PNG दिसत तिथून तुम्हाला टच करा, टच करा, इफेक्ट जायचे, इफेक्ट केलं, पेस्ट इफेक्ट करायचं. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या PNGला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो, ग्रीन स्क्रीनचा मटेरियलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही सहजपणे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, जे फर्स्ट पिनचा इफेक्ट आहे, PNG touch करा, टच इफेक्ट जायचे, इफेक्ट गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे फोर्थ पिनचा इफेक्ट दिसेल, फोर्थ पिनचा टच करा, टच इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर थर्ड पिनचा सेकंड पिनचा इफेक्ट कॉपी करायचं. सेकंड पिनचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर 5 PNGला अप्लाय करून घ्यायचं. अप्लाय करून घेतल्यानंतर जे थर्ड पिनचा इफेक्ट आहे, थर्ड पिनचा इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी केल्यानंतर ह्या पण PNGला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घ्यायचं, शेवट इफेक्ट कॉपी करायचं. कॉपी करणे तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपल्या सर्व PNGला.